ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धैर्यशील माने यांच्या गाडीने दिली धडक, एक महिला जखमी. येथील एस पी हायस्कूल मतदान केंद्राजवळ खासदार धैर्यशील माने यांच्या गाडीने धडक दिल्याने एक महिला जखमी झाली. माधुरी पाटील राहणार आकिवाट, तालुका शिरोळ अशी जखमी महिलेचं नाव आहे. मंगळवारी दुपारी ही घटना घडली.
दरम्यान अपघात करूनही खासदार माने व चालक जखमीची विचारपूस न करता निघून गेल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी मतदान असल्याने महायुतीचे उमेदवार व खासदार धैर्यशील माने दुपारी येथील एस पी हायस्कूलमध्ये असलेल्या मतदान केंद्रावर भेटीसाठी आले होते. चारचाकी गाडी मागे घेत असताना अकिवाट येथील महिला माधुरी पाटील यांना जोराची धडक दिल्याने महिला रस्त्यावर पडली. तिच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत झाली. मात्र चालकाने अपघात करूनही व गाडीमध्ये धैर्यशील माने असतानाही अपघातातील महिलेची विचारपूस न करता मतदान केंद्रावर गेले. यावेळी काही सुज्ञ नागरिकांनी माने यांच्या चालकाला चांगलंच धारेवर धरलं. खासदार माने यांनी महिलेची साधी विचारपूसही न केल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जखमी महिलेला इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून डोक्याला गंभीर इजा झाली असल्याचे समजते. अपघात होऊनही या घटनेची नोंद येथील पोलिसात रात्री उशिरापर्यंत झाली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.